मैत्रिणींनो, मी Sakhi ladies tailor, Sakhi ladies tailor या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण शिकणार आहोत सुंदर अशी बाही डिझाईन, जी अगदी सोप्या पद्धतीमध्ये बनवलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात.
हे बघा, बाही उंची घेतली आपण साडेनऊ इंचाची, साडेसात इंचाची घेतली बाहीची घडी, तीन इंचाची घ्यायची आपल्याला कॅप हाईट. कॅप हाईटपासून मध्ये दोन इंच मोजायचं, वरच्या साईडने सुद्धा आपल्याला असं दोन इंच मोजायचं आणि इथे द्यायचा बाहीचा अगदी सोप्या पद्धतीत आकार. त्याच्यानंतर दंडघेर घ्यायचा आपल्याला साडेपाच इंच आणि ही तिरपी रेषा जॉईंट करून घ्यायची. आता ज्या रेषा आपण मारल्या त्याच आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर अशी बाही डिझाईन आज आपण बनवणार आहे. बघा, पहिले वरचा आकार कट केला, त्यानंतर आतला आकार कट करायचा आहे आणि परफेक्ट अशी आपली बाही तयार झाली. त्याच्यानंतर असं सेंटरला खालून वरती साडेचार इंच मोजायचं आहे. इथे सेंटरपासून बाहेर दोन इंच मोजायचं आणि तिरपी रेष मारून घ्यायची. तर जी रेषा मारली तीच आपल्याला घ्यायची कट करून. याप्रमाणे आपण कट केली. नंतर घ्यायचा ब्लाऊज पीस, ही साईडनी थोडं थोडं आपण कट करून घ्यायचं आहे. नंतर पीस ओपन करून ठेवायचा, त्याच्यावरती अस्तर पण ओपन करून ठेवायचं आणि खालच्या साईडने आपल्याला जॉईंट करायला सुरुवात करायची. बघा, ह्याप्रमाणे जसं आपण कट केलं आहे तसंच आपल्याला ते शिलाई मारून घ्यायची, साधारण पाव इंच अंतर सोडून. इथे कोपऱ्यामध्ये व्यवस्थित शिलाई मारायची आहे. बघा, इथे आपल्याला बघून घ्यायचं आहे, नाहीतर काय करायचं, असं पेनाने बरोबर तिथे टोकाजवळ पकडून आणि रेष मारून घ्यायची. थोडीशी शिलाई तिरपी झाली म्हणून आपण पेनाने रेष मारली आणि त्याच्यावरती पुन्हा एक शिलाई मारून घेणार आहे. तर बघा, अगदी परफेक्ट असा आकार आता आपला तयार झालेला आहे. मधला भाग जो आहे तो कट करून घ्यायचा. नंतर असे छोटे छोटे कट मारून घ्यायचे बघा ह्याप्रमाणे. आणि आता अस्तरला पलटी मारून इथे हे टोक व्यवस्थित अगदी काढून घ्यायचे कशाच्या तरी सहाय्याने. दोघं कडेचे दोन्ही टोकं व्यवस्थित काढून घ्यायचे आणि तिथे आपल्याला दापटीप मारून घ्यायची. अगदी व्यवस्थित दापटीप मारायची आहे, म्हणजे आपला जो जो आकार दिलेला आहे तो परफेक्ट असा तयार होईल. व्हिडिओ पूर्ण बघायचा मैत्रिणींनो. अगदी सुंदर ब्लाऊज, अगदी सुंदर बाही डिझाईन आपण आज बनवणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, ही बाही आपण सगळीकडनं अशी जॉईंट करून घेतली. उरलेला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो असा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली बाही दिसणार आहे.
बघा, आपण सगळीकडनं उरलेला कपडा कट करून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला ह्या पट्ट्या घ्यायच्या आहे. आपण त्याच कलरच्या दोन इंच रुंदीच्या ह्या पट्ट्या घेतल्या आहे. त्याला असं फोल्ड करून शिलाई मारून घ्यायचं आहे. बघा, दोघंही पट्ट्यांना आपण त्याचप्रमाणे शिलाई मारून घेणार आहे. आता ती सुई दोऱ्याच्या सहाय्याने आपल्याला पलटी करून घ्यायची. ही पण पट्टी आपल्याला सरळ करून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित करून घ्यायची हाताने आणि हे ओपन करून आपण बाहीची ही जे खालचं कट आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर आपण त्याच्यापेक्षा जास्त ह्या पट्ट्या कट करायच्या आहे. बघा, आपण ह्या पट्ट्या कट केल्या. आता सुई दोरा घ्यायचा आणि मणी घ्यायचे. इथे सेंटरला आपण असं पकडायचं आहे बघा, आणि तिथे एक मणी पॅक करायचं आपल्याला, म्हणजे त्याचं बटरफ्लाय तयार होईल. मणी लावल्यानंतर अगदी व्यवस्थित असा पॅक करून घ्यायचा आहे. ते सगळ्या आपल्या पट्ट्या आहेत, पाच पट्ट्या आपण केल्यात, तर त्या पाचही पट्ट्यांना आपल्याला मणी लावून घ्यायचे. मैत्रिणी, तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सुंदर आणि सोपी, अगदी कमी वेळात होणारी ही डिझाईन आहे. तर ह्या ज्या पट्ट्या वापरल्या मैत्रिणी आपण आता मॅचिंगच्या पट्ट्या वापरल्या, तुम्ही अगदी साडीतला थोडासा कपडा काढून आणि ही डिझाईन बनवली तरी अधिक सुंदर अशी ही डिझाईन दिसणार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करायचं आहे आणि साडीचा कपडा वापरून तुम्ही ही डिझाईन बनवून बघा, खूप सुंदर तुमचा ब्लाऊज तयार होईल.
बघा या पट्ट्यांना आपले मणी लावून झालेले आहेत. तर आता आपल्याला ह्या पट्ट्या जॉईंट करायच्या आहे. तर बघा आधी आपण हे पट्ट्या अशा लावून बघायच्या आहे, परफेक्ट अशा आपल्या त्यात बसतात की नाही ते बघून घ्यायचं आणि मगच आपल्याला शिलाई मारून घ्यायची. बघा याप्रमाणे आपण ह्या पट्ट्या लावणार आहे आणि आता आपल्याला मारायची शिलाई. बघा खालची जी पट्टी आहे ती बरोबर बाहीच्या बरोबरीनं लावायची आहे. आता कपड्याला पलटी मारून हा एक्स्ट्राचा जे क-, कपडा दिसतो तो कट करून घ्यायचा आणि आपल्याला लावायची आता सुंदर अशी लेस. तुम्ही कोणतीही लेस इथे वापरू शकता, अगदी कॉन्ट्रास्ट लेससुद्धा वापरू शकता. इथे मी गोल्डन लेस वापरणार आहे. तर बघा ह्याप्रमाणे आपल्याला ही लेस लावून घ्यायची आणि नंतर बघायचा आपल्या बाहीचा फायनल लुक. बघा लेसवर आपल्याला डबल शिलाई मारायची आहे. पहिले आपण एका कडेला शिलाई मारून घेतली आणि नंतर ही दुसऱ्या कडेला सुद्धा शिलाई मारून घ्यायची, म्हणजे लेस अगदी व्यवस्थित अशी बसते आणि बाही डिझाईन आपली अगदी कमी वेळात तयार झाली मैत्रिणींनो. तर आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. घातल्यानंतर अशी दिसणार आहे.
कशी वाटली आपली बाही डिझाईन? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितले बाहीला डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा छान व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.